वेगवेगळ्या पक्षातून जे आहे ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस जी आहे ती वाढत चाललेली आहे. आज आपला नेता जो आहे हा दिवस रात्र काम करतो. काल मी बघितलं, सकाळी जे आहे हे कोल्हापूरला होते, दुपारी जे आहे हे मुंबईला बैठक घेतली, संध्याकाळी जे आहे ते पुण्याला गेले आणि पुन्हा जे आहे येऊन मुंबईमध्ये जे आहे ते बैठक घेतली. असं काम जे आहे हा महाराष्ट्रातील एकच नेता करू शकतो, एकनाथजी शिंदे साहेब. तळागाळातील व्यक्तींची ज्याला जाण आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण एकही घटक असा सोडला नाही की त्याच्यापर्यंत सरकार पोहोचलं नाही. शेतकरी असतील, महिला असतील, त्याचबरोबर युवा असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, वेगवेगळ्या योजना ज्या आहे आपण पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक प्रवेश करतायत. आपण विधानसभेमध्ये 80 जागा लढल्या आणि 60 जागा जिंकलो. याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं की 75% जे आहे हे स्ट्राईक रेट कुठल्या पक्षाचा तर, आणि शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये देखील 60 जागा ज्या आल्या, अजून 10 जागा ज्या आहेत त्या आल्या असत्या आणि अजून जागा लढल्या असत्या तर अजून जागा आल्या असत्या. हे फक्त आणि फक्त जे आहे ही जी मेहनत शिंदे साहेब करतात आणि त्याचबरोबर शिवसेनेवरचा विश्वास, म्हणून आज लोकांनी तो विश्वास दाखवला, त्याला सार्थ ठरवत ज्या योजना आपण चालू केल्या त्या योजना ज्या आहे कंटिन्यू करण्याचं काम, पुढे नेण्याचं काम करतो. आज देखील शिंदे साहेब दिवस रात्र फिरताय. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मुरबाडमध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये मला वाटतं 100 कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने मिळाला आणि आता देखील डीपीडीसीच्या माध्यमाने 40 कोटीपेक्षा जास्त जो आहे हा निधी जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. त्याचा देखील जे आहे प्रमा जे आहे ते लवकरात लवकर निघेल. मुरबाड असेल, शहापूर असेल, कल्याण असेल, ठाणे असेल, किंबहुना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावं असतील, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम, विकास करण्याचं काम आपण करतोय. मुरबाडमध्ये देखील वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं आहे. मुरबाडमध्ये आता सांगितलं इथे मुरबाडच्या रेल्वेचा विषय, टिटवाळा ते मुरबाड, आणि त्याचबरोबर त्या योजनेसाठी देखील केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याचं काम आपण करतो. आपल्याला माहिती असेल की तिसरी चौथी लाईन जी आहे झाली नव्हती, आता तिसरी चौथी लाईनचं काम देखील चालू आहे. पाचवी सहावी लाईन आम्ही मागत होतो कधीपासून की ती कधीच झाली नव्हती इतके वर्ष, ती देखील जी आहे ते मुंबईपासून जे कल्याणपर्यंत जी आहे ती पाचवी सहावी लाईन जी आहे ती सांबरे साहेब कार्यान्वित झाली, गाड्या तिथे धावू लागल्या.
तिसरी चौथी लाईन बद्दल पण आपण विचार म्हणजे फक्त ऐकत होतो, तसाच जे आहे याच्यासाठी देखील आपण जे आहे हे पाठपुरावा करू. आरोग्याचा विषय असेल, बाकी इतर विषय असतील, मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. विधानसभेमध्ये जसं यश जे आहे ते आपल्याला मिळालं, त्याच्यापेक्षा जास्त यश जे आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीला मिळालं पाहिजे, शिवसेनेला मिळालं पाहिजे. याच्यासाठी आजपासून जे आहे ते आपण कामाला लागा. नगरपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे. आपल्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. सगळ्या नेत्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे आहे हे निवडणूक जो जिंकून येईल, जो गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचं काम करतोय, पूर्ण विश्वासाने निष्ठेने, त्याला जे आहे आपण या ठिकाणी जे आहे ती संधी दिली पाहिजे. सांबरे साहेब म्हणाले युवकांना संधी दिली पाहिजे, महिलांना संधी दिली पाहिजे. खरंच युवकांना देखील जे आहे हे संधी देण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलं पाहिजे, कारण की युवकामध्ये जे आहे ते वेगळी दृष्टिकोन असतो, वेगळा जे आहे ते विजन असतं. तर आपल्या सगळ्यांना आजच्या या निमित्ताने एवढं सांगायला मी इथे आलोय. आज पहिली मीटिंग आहे, याच्यानंतर जे आहे ते अजून मेळावे जे आहेत, सभा जे आहेत या होत राहतील. पण आजपासून आपण सगळ्यांनी जे आहे ते कामाला लागा आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे जे आहे हे उमेदवार कसे निवडून येतील या जिल्हा परिषद वरती, यासाठी जे आहे सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, कामाला लागलं पाहिजे. एवढीच विनंती जी आहे ही करण्यासाठी मी आलोय. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी देखील मला सांगितलं की तिकडे गेल्यानंतर सांगा की जास्तीत जास्त उमेदवार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे या मुरबाडमध्ये जे आहे ते निवडून आले पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आता सगळे जे व्यासपीठावर बसले ते सगळे दिग्गज आहेत, गेले अनेक वर्ष काम करतात. मला वाटतं आपल्या सगळ्यांची ताकद आहे इथे. काही लोकांनी आता देखील प्रवेश जो आहे हा शिवसेनेमध्ये केलेला आहे. मला जुन्या लोकांना देखील सांगायचं आहे की शिवसेनेमध्ये जे आहे नवीन लोक जे आहे ते आल्यानंतर जे आहे पक्षाची ताकद जी आहे ती वाढत असते. आपण देखील जे आहे ते खुला मनाने जे आहे सगळ्यांचा जो आहे समावेश जो आहे हा शिवसेना परिवारमध्ये करून घेतला पाहिजे, एवढी विनंती देखील मी आपल्या सगळ्यांना करतो. कोणालाही डावलून जे आहे कोणाला जे आहे तिकीट दिलं जाणार नाही. जो काम करेल आपल्या पक्षामध्ये बघा कुठेही शिफारस वगैरे आणि जात पात बघत नाही किंवा कोण वशिला घेऊन आला तर ते चालत नाही. जो निवडून येणारा कार्यकर्ता आहे, जो गेले अनेक वर्ष काम करतोय, अशा कार्यकर्त्याला जे आहे प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते शिवसेनेमध्ये आपण करतो. तर आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचं आहे की आतापासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती हा महायुतीचा शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याच्यासाठी सगळ्यांनी काम करा. धन्यवाद. जय हिंद.